नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय टिकल टू पॉलिटिकल. आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ औरंगाबाद. 1999 ते 2014 सलग 4 टर्म शिवसेनेच्या चंद्रकांत खैरेंना निवडून देणारा हा मतदारसंघ 2019च्या मतविभाजनात थेट MIMकडे गेला. 2019च्या लढतीत अपक्ष निवडणूक लढवलेल्या हर्षवर्धन जाधव यांना मराठा क्रांती मोर्चाच्या आधारावर तब्बल 2,83,000 मतं पडली आणि काँग्रेसचे सुभाष झांबड यांनी जवळपास 90,000 मतं घेतली. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी आणि MIM युतीकडून निवडणूक लढवणारे इम्तियाज जलील यांनी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा जवळपास 4,500 मतांनी पराभव केला. शिवसेनेचे 2 गट पडल्यानंतरची ही इथली पहिलीच निवडणूक. यावेळी इथं tirangi ladhat अपेक्षित असून शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आणि MIMकडून विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे रिंगणात आहेत. वंचित आणि MIMचं बिनसल्यामुळं वंचितकडून यंदा अफसर खान यांना उमेदवारी देण्यात आली. गेल्या 5 वर्षात मतदारसंघात चांगल्या प्रकारे काम आणि संपर्क ठेवून इम्तियाज जलील यांनी नवीन मतदार जोडला असला तरी प्रकाश आंबेडकर सोबत नसताना ते मागील मतांचा आकडा गाठू शकतील असं वाटत नाही. चंद्रकांत खैरेंचा पूर्वी इतका प्रभाव मतदारसंघात राहिलेला नसून अंबादास दानवे अजूनही पूर्ण ताकदीनं त्यांच्या मागे उभे राहिलेले दिसत नाही. बहुतांश पदाधिकारी शिंदे गटात गेल्यामुळं ग्राउंड कनेक्ट कमी झालाय. उद्धव ठाकरेंविषयी असणारी सहानुभूती आणि महाविकास आघाडीतील मित्रपक्षांची ताकद यावरच खैरेंची सगळी भिस्त आहे. संदीपान भुमरेंना तिकीट उशिरा जाहीर झाल्यामुळं प्रचाराला वेळ कमी मिळाला असला तरी पालकमंत्री म्हणून कन्नड, वैजापूर आणि गंगापूरमध्ये केलेलं काम त्यांच्या कामी येणार आहे. अतुल सावे प्रचारात सक्रिय असल्यानं OBC मतदानही भुमरेंच्या पाठीशी उभं राहताना दिसते. लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 5 विधानसभा महायुतीकडे तर केवळ 1 विधानसभा महाविकास आघाडीकडे. जनतेतून घेतलेला आढावा आणि ग्राउंड सर्वेनुसार आजच्या घडीला ही लढत चुरशीची होताना दिसते. सर्व 6 विधानसभांच्या आकलनानुसार महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे ही अटीतटीची लढत 10 ते 15 हजारांच्या मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.